नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनल नवीन गोष्टीवर.
आज आपल्यासाठी एक खूपच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे, खास महाराष्ट्रातील लाखो महिलांसाठी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जुलै महिन्याचा हप्ता आता लवकरच तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. होय, हा हप्ता खास रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच ८ ऑगस्टपासून सुरू होणार आहे. ही अधिकृत माहिती महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्वतः आपल्या ट्विटर अकाउंटवर पोस्ट करून दिलेली आहे. या योजनेमुळे प्रत्येक पात्र महिलेला दरमहा 1500 रुपये मिळतात आणि हा पैसा थेट त्यांच्या DBT bank खात्यात जमा केला जातो. जर तुम्ही देखील या योजनेचे लाभार्थी असाल तर तुमचा मोबाईल नंबर आणि बँक, आधार डिटेल्स सर्व अपडेट करून ठेवा. रक्षाबंधनाच्या या सणात राज्य सरकारकडून मिळणारी ही आर्थिक मदत म्हणजे खऱ्या अर्थाने ही एक भावनिक आणि आर्थिक साथ आहे. अशाच महत्त्वाच्या योजना आणि बातम्यांसाठी आमच्या चॅनल नवीन गोष्टीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नव्या माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.